ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काल संदेश पारकर यांच्या निवासस्थानी बराच वेळ कार्यकर्त्यांची बैठक सुरू होती. या बैठकीला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या तीनही पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष म्हणजे काही कणकवलीकर नागरिकही बैठकीमध्ये दिसत होते. या बैठकीमध्ये संदेश पारकर यांनी सर्व कार्यकर्त्यांची मते ऐकून घेतली होती. कार्यकर्त्यांनीही पारकर यांना वेगवेगळ्या बाबी सुचवल्या होत्या. विशेष म्हणजे संदेश पारकर यांनीच नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवावी, सत्ताधारी भाजपला आपल्याला रोखायचं असेल तर संदेश पारकर हेच सक्षम उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांनी ही निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी या बैठकीत कार्यकर्त्यांनी केली होती. कार्यकर्त्यांची मागणी लक्षात घेऊन संदेश पारकर यांनी देखील आपण नगराध्यक्षपदी लढण्यास तयार असल्याचे मान्य केले होते. याबाबतची माहिती त्या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या विविध कार्यकर्त्यांनीच माध्यमांना दिली होती. विशेष म्हणजे संदेश पारकर यांचे बंधू जे कणकवली नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष आहेत कन्हैया पारकर, त्यांनीच पत्रकारांना पत्रकार परिषदेचं निमंत्रण दिलं होतं. काल सायंकाळी 4:30 वाजता कणकवली शहरामधीलच एका हॉटेलमध्ये ही पत्रकार परिषद होणार होती. मात्र काही खाजगी कारणास्तव ही पत्रकार परिषद रद्द झाली असं कन्हैया पारकर यांच्याकडूनच पुढे सांगण्यात आलं. वास्तविक पत्रकार परिषद काल होणार होती, ती भलेही खाजगी कारणामुळे रद्द झाली असेल, मात्र आज दिवसभरात सुद्धा संदेश पारकर यांनी नगरपंचायत निवडणुकीविषयी किंवा स्वतःच्या भूमिकेविषयी आत्तापर्यंत कोणतंही भाष्य केलेलं नाही. साहजिकच प्रश्न पडतो की संदेश पारकर यांचं नेमकं आता अडलं कुठे आहे. संदेश पारकर यांच्या निवासस्थानाकडील ती बैठक ज्यावेळी पार पडली त्यानंतर कार्यकर्तेसुद्धा अगदी उत्साहामध्ये दिसत होते. प्रत्येकाचा चेहरा सांगत होता की संदेश पारकर हेच आपले आता नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार आहेत. मात्र या बैठकीनंतर अगदी काही वेळेमध्येच काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर यांनी एक वेगळी भूमिका घेतली होती. काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढविण्याचा विचार करत असल्याचे प्रदीप मांजरेकर यांनी सांगितले होते. साहजिकच प्रश्न पडतो की काँग्रेसने जी भूमिका घेतली आहे तीच भूमिका संदेश पारकर यांची भूमिका जाहीर करण्यासाठी विलंब होत आहे की काय, असाही प्रश्न पडतो आहे. एकीकडे सत्ताधारी भाजप पक्षातर्फे आत्ताही नारायण राणे यांच्या बंगल्यावरती पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. साहजिक सत्ताधारी भाजप पक्ष ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने अगदी वेगात पुढे चालला आहे, तर दुसऱ्या बाजूला उबाठा शिवसेना असेल किंवा महाविकास आघाडीतील अन्य पक्ष असतील किंवा त्यांची जी संभाव्य कणकवली शहर विकास आघाडी असेल त्यांच्यामध्ये उमेदवार कोण याविषयी अद्याप कोणतीही निश्चितता नाही आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कालावधी 17 तारीखपर्यंत आहे. अवघे 5 दिवस त्यासाठी शिल्लक राहिले आहेत. साहजिकच संदेश पारकर असतील किंवा त्यांचे सहकारी असतील यांनीही आपली भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून तसंच कणकवलीकर नागरिकांकडूनही होत आहे.
कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.